आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस गृह मतदानामध्ये लातूर ग्रामीण मतदारसंघात पहिल्याच दिवशी चौऱ्याण्णव टक्के मतदान. लातूर, दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. भारत निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग नागरिकांना गृह मतदानाची होम वोटिंग सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ही सुविधा ऐच्छिक असून गृह मतदानाचा विकल्प दिलेल्या मतदारांचे मतदान करून घेण्यासाठी सोमवारी लातूर ग्रामीण मतदारसंघात पहिली फेरी पार पडली. यामध्ये पहिल्याच दिवशी चौऱ्याण्णव टक्के मतदारांचे गृह मतदान पूर्ण झाल्याची माहिती लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुलकर्णी यांनी दिली. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील पंच्याऐंशी वर्षांवरील ज्येष्ठ मतदार आणि दिव्यांग मतदारांचे गृह मतदान करून घेण्यासाठी चोवीस पथके गठीत करण्यात आली होती. या पथकांनी सोमवारी पहिल्या टप्प्यात आपल्याला नेमून दिलेल्या गावात जाऊन मतदान प्रक्रिया पूर्ण केली. पहिल्या टप्प्यात दोनशे त्र्याण्णव ज्येष्ठ मतदार आणि साठ दिव्यांग मतदारांचे गृह मतदान करण्याचे नियोजन करण्यात आले होते. त्यानुसार मतदान पथकांनी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाचे पालन करून घरोघरी जाऊन मतदान प्रक्रिया पूर्ण करून घेतले. पहिल्याच दिवशी दोनशे त्र्याहत्तर ज्येष्ठ मतदार आणि एकोणसाठ दिव्यांग मतदार असे एकूण तीनशे बत्तीस मतदारांचे मतदान करून घेण्यात आले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी श्री कुलकर्णी यांनी सांगितले.